शनिवार आहे, तर महाराष्ट्रातील पहिला आगमन सोहळा चिंचपोकळी येथून निघणार आहे. गणपती बाप्पा मोरया. कोल्हापूर.
व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. मी ganesh athave, ganesh athave या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मित्रांनो तारीख आहे 3 ऑगस्ट, शनिवार आहे. तर महाराष्ट्रातील पहिला आगमन सोहळा चिंचपोकळी येथून निघणार आहे, kolhapur Cha raja. तर गेल्या वर्षीचा पण ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, kolhapur Cha raja महाराष्ट्रातील पहिला आगमन सोहळा होता. तर आज पण आपण चाललो आहे कोल्हापूरच्या राजाच्या आगमनला. तर चला आता जास्त उशीर न करता आपल्याला लोकेशनवर पोहोचायचं आहे. मूर्तिकार संतोषदादा कांबळी आहेत, तर त्यांचा वर्कशॉप आहे चिंचपोकळी, जिथे आता गेल्या वर्षी बागवेआटचा कारखाना होता तिकडेच आहे. थोडं लोकेशन चेंज आहे यावर्षी. तर चला आता डायरेक्ट जास्त काय उशीर न करता आपण डायरेक्ट लोकेशनला जाऊया. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. मला गणपती बाप्पा मोरया. आज दिवसभर पाऊस तर भरपूर होता दिवसभर. आता पावसाने जरा आराम दिला आहे. आता सकाळपासून पाऊसच होता. बघा पूर्ण रस्त्यावर एक गाडी दिसत नाही आहे. चला आता आपल्याला इकडनं आता खाली उतरायचं आहे, इकडनं जाऊ. गेल्या वर्षी इकडे जागा होती इकडे, तर आता इकडे सगळं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. तर जागा वगैरे पुढे घेतली आहे. पुढे एक जागा आहे तिकडे आता जागा घेतलेली आहे. तर तिथेच मूर्तिकार संतोषदादा कांबळे यांचं वर्कशॉप आहे तिकडे. तर चला आता पुढे जाऊया आपण. बघा इकडेच संतोषदादा चा वर्कशॉप आहे. इथून आता आगमन होणार आहे थोड्या वेळात कोल्हापूरच्या राजाचं. चला आता बघूया आतमध्ये जाऊन आपण. समोर एक तुम्हाला गणपती बाप्पा दिसतोय बघा, प्लास्टिकमध्ये पॅक वगैरे केलेले आहे, प्लास्टिक वगैरे कवर वगैरे लावून. आणि इथे आपला kolhapur Cha raja आहे समोर. तर आता थोड्याच वेळात निघेल kolhapur Cha raja पण.
थोडा वेळ बसलो इकडे आणि झालं काय, थोडासा एक प्रॉब्लेम झाला होता. गाडीची चावी आहे ना, मंडळाच्या लोकांना वाटलं की हरवली म्हणून, पण ती भेटली, मंडळाच्या माणसाकडेच होती आणि आता भेटली चावी. आता गणपती एक 10 मिनिटात निघेल गणपती. तर आता पूर्ण प्लास्टिकने वगैरे पॅक केलेलं आहे, कारण की भरपूर लांब न्यायचं आहे ना, तर त्यामुळे आम्ही इकडं एका साईडला मंदिर आहे तर तिथंच बसलेलो जरा. तर चला आता आगमनाला सुरुवात होईल, आता बघू.
चला बाजूला सरका. चला.
सो आता फोर क्लिप वगैरे आलेली आहे आणि आता गणपती उचलण्याची तयारी चालू आहे. तर चला आता जाऊया पुढे.
आता फोर क्लिपने गणपतीला बरोबर गणपतीला रथावर बसवलेलं आहे आणि पूर्ण प्लॅस्टिकने पॅकिंग केलेलं आहे, कारण की भरपूर लांबचा प्रवास आहे. kolhapur Cha raja आता मुंबई थेट कोल्हापूरला प्रवास करणार आहे. आता कोल्हापूरला जाणार इकडनं. आता रथ आपला कोल्हापूरच्या दिशेने निघालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आपला लाडका kolhapur Cha raja तो आता कोल्हापूरच्या दिशेने निघालेला आहे. आता पुन्हा ट्रक जो आहे तो रिव्हर्स घेतलेला आहे पाठी, कारण की प्रबळ बाकी होतं आणि आता प्रबळ ठेवणार. तिथून मग डायरेक्ट गणपती बाप्पा आपला कोल्हापूरला रवाना होईल आणि मग कोल्हापूरचा राजाचं आगमन आहे तो उद्या संध्याकाळी सुरुवात होईल. आता हे मंडळाचे कार्यकर्ते आहेत ते प्रबळ ठेवायला आता मदत करतात. ते तर हे प्रबळ आहेत हे गणपती बाप्पांच्या इथे ठेवण्यात येईल आणि मग तिथून गणपती बाप्पा आपल्या कोल्हापूरच्या दिशेने रवाना होईल. Kolhapur Cha raja आता बघा लेबल लावलेला आहे, रंकाळ वेट वेश गोल सरगळ मित्रमंडळ Kolhapur Cha raja आता डायरेक्ट निघेल कोल्हापूरच्या दिशेने. आपला प्रभावळ पण ठेवलेला आहे, गणपती बाप्पा पण पॅक झालेले आहेत. चला आता तो आता फायनली ट्रकावर गणपती बसलेला आहे. ट्रकामध्ये पूर्ण प्रबळ वगैरे पण ठेवलेलं आहे आणि आता बघा तुम्हाला पाठी दिसतोय कोल्हापूरचा राजाचा लेबल पण लावलेला बघा. आणि पूर्ण आता गणपती इकडनं आता डायरेक्ट कोल्हापूरच्या दिशेने रवाना होईल आणि उद्या बरोबर संध्याकाळी 5 वाजता जो सर्कल आहे तिकडे गणपती पोहोचेल आणि तिथे बरोबर आगमनाला सुरुवात होईल. आपला आजचा ब्लॉग हा इथपर्यंतच असेल. आता गणपती निघताना तेवढा एक शॉट घेऊया आणि मग आपला ब्लॉग एंड करूया. हां भाई, काय बोलतो चमन भाई, 24 अल्ट्रा Ultra S24 काय बोलतो?
मस्त, मजेत.
काय मग?
बाप्पाची कृपा.
पहिलं आगमन कसं आहे महाराष्ट्राचं?
मस्त एकदम.
मस्त झालं ना?
खतरनाक आगमन होतं.
पहिल्यांदा आलास ना तू?
नाही, दुसरी वेळ आहे.
दुसऱ्या वेळे ना?
दुसऱ्यांदा, दुसऱ्या वर्षी आगमन होतं. खूप मजा आली.
हां. आपला kolhapur Cha raja आता कोल्हापूरच्या दिशेने निघालेला आहे. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
अरे बाबा, तो काय त्याचा विषयच नाही.
तर कार्यकर्ते पण आता ट्रकमध्ये बसतात आहे आणि पाठी एक टेम्पो आहे त्यांचा, त्याच्यामध्ये आता बसतील आणि बरोबर उद्या संध्याकाळी 5च्या नंतर आगमन कोल्हापूरमध्ये सुरुवात होईल आगमनाला. आता बघा ट्रक निघतोय, ट्रक चालू झालेला आहे. जागेला नारळ देतील पहिला. संपूर्ण चिंतामणीची गल्ली आहे बघा. आणि इथं आपला kolhapur Cha raja ट्रक आहे आणि आता इकडनं डायरेक्ट कोल्हापूरच्या दिशेने पूर्ण पब्लिक वगैरे होते. आता पूर्ण पब्लिक खाली झालेली आहे, आपण थांबलोय. चला, गणपती बाप्पा मोरया, कोल्हापूरच्या दिशेने रवाना. तर कोल्हापूरच्या दिशेने, कोल्हापूरच्या. चला मग मित्रांनो, kolhapur Cha raja आता कोल्हापूरच्या दिशेने निघालेला आहे आणि आता मी आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. महाराष्ट्राचा पहिला आगमन सोहळा होता, थोडासा मला लेट झाला, पण व्यवस्थित बाप्पांचं दर्शन पण झालं, व्यवस्थित शूट पण झाला. तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये सगळं बघायला भेटलं असेल. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care. आता भेटूया आपण उद्या भेटूया, कारण उद्या पण 4 आगमन आहेत, तर ते सुरतचे आहेत. पाहूया आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटूया. चला, गणपती बाप्पा मोरया.